पंतप्रधान नरेंद्र मोदी आज राज्याच्या दौऱ्यावर. वाशिममधील पोहरादेवी इथं 23,000 कोटी रुपयांच्या कृषी आणि पशुसंवर्धन पायाभूत सुविधांचं करणार लोकार्पण आणि शुभारंभ. मुंबई मेट्रो लाईन 3च्या पहिल्या टप्प्यासह मुंबई ठाण्यातल्या 32,000 कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांचंही करणार उद्घाटन. अभिजात मराठी सन्मान सोहळ्यातही होणार सहभागी. 10 वर्षांच्या सुधारणांच्या पायावर भारताचा विकास दर प्रगतीपथावर. आता भारताचा प्रवास सर्वोच्च स्थानी स्थिर राहण्याकडे, कौटिल्य आर्थिक परिषदेत पंतप्रधानांचं प्रतिपादन. हरियाणा विधानसभेसाठी एका टप्प्यातल्या निवडणुकीसाठी मतदानाला सुरुवात. 101 महिलांसह 1131 उमेदवार रिंगणात. छत्तीसगडमध्ये नारायणपूर दंतेवाडा सीमेवर पोलिसांशी झालेल्या चकमकीत 30 नक्षलवादी ठार, मोठा शस्त्रसाठा जप्त. रत्नागिरी MIDC परिसरातल्या 29,550 कोटी रुपये गुंतवणुकीच्या 2 प्रकल्पांना मुख्यमंत्र्यांची मंजुरी. एरोस्पेस आणि संरक्षण क्षेत्रातला राज्यातला पहिला अतिविशाल प्रकल्प. आणि महिला ICC T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत पहिल्याच सामन्यात भारताचा न्यूझीलंडकडून 58 धावांनी पराभव. नमस्कार. अकराच्या बातमी.